नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
ज्ञानवर्धिनी एज्युकेशन सोसायटीच्या मुंबई कॉलेज ऑफ hotelmanagement Alibag या संस्थेच्या महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई अंतर्गत जून 2025मध्ये झालेल्या certificate course in hotelmanagement परीक्षेत संस्थेच्या विद्यार्थ्यांनी उत्तुंग यश संपादन करून यशाची परंपरा कायम राखली आहे. जून 2025मध्ये झालेल्या परीक्षेत 92.85% इतका संस्थेचा निकाल जाहीर झाला आहे. मानस महेश म्हात्रे 87.71% गुण मिळवून संस्थेत प्रथम, धीरेन अजय मेहता 86% द्वितीय, शुभम विलास मोरे 85.14% तृतीय, यश सुनील घाटकर 83.86% चतुर्थ, अक्षय जितेंद्र महाडिक आणि ऋतिक चंद्रकांत गायकवाड दोघे 83.29% मिळून पाचव्या क्रमांकावर आहेत. तसेच certificate कोर्स इन कुकरीमध्ये अथर्व अभय फुंडे 87% गुण मिळून संस्थेत प्रथम क्रमांकावर आहे. सर्व विद्यार्थ्यांनी परीक्षेत भरघोस यश मिळवल्याबद्दल संस्थेचे संस्थापक डॉक्टर दिलीप कुमार महाडिक, उपप्राचार्य सौ रश्मी वाघे, प्राध्यापिका सौ अनुराधा तेरेदेसाई, प्राध्यापक गंधर्व पाटील, प्राध्यापक श्रेयस म्हात्रे, प्राध्यापक आशुतोष गुरव, महेश वेळे, निलदीप पाडावे, सेजल पाटील, सर्व शिक्षक आणि पालकांनी अभिनंदन करून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. सध्या सर्व विद्यार्थी अलिबागमध्ये नव्यानं सुरू झालेल्या ताज ग्रुप ऑफ हॉटेल अँड रिसॉर्टमध्ये 6 माही औद्योगिक प्रशिक्षण घेत आहेत. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना कौशल्य प्रशिक्षण देत स्वयंरोजगाराची संधी निर्माण करणारे अलिबाग तालुक्यातील प्रथम आणि एकमेव संस्था सन 2009 पासून कार्यरत असून कॉलेजमध्ये सुसज्ज वर्ग, training restaurant, front office, housekeeping room, library, computer lab, उच्चशिक्षित व अनुभवी शिक्षक वर्ग असा सोयींनी परिपूर्ण तसेच गेल्या 16 वर्षांपासून विद्यार्थी आणि पालकांचा विश्वास असणारे एकमेव कॉलेज आहे. मुंबई कॉलेज ऑफ hotelmanagement Alibag या संस्थेत 10वी आणि 12वी नंतर हॉटेल मॅनेजमेंट डिग्री, डिप्लोमा आणि certificate कोर्सेस प्रशिक्षण दिलं जातं. कोर्स पूर्ण झाल्यानंतर विद्यार्थ्यांना देशात आणि परदेशात ट्रेनिंग आणि जॉबसाठी पर्याय उपलब्ध करून देण्याची सुवर्णसंधी कॉलेजमार्फतच देण्यात येत असल्याचे कॉलेजचे मार्फतच सांगण्यात आले आहे. कॉलेजमध्ये रायगड जिल्ह्यातील विविध भागातून येऊन विद्यार्थी प्रशिक्षण घेत आहेत. 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठीची प्रवेश प्रक्रिया अंतिम टप्प्यात सुरू आहे. SC, ST, NT, OBC या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना विशेष सवलत तसेच अनाथ मुलांसाठी फ्रीशिप उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी संपर्क: मुंबई कॉलेज ऑफ hotelmanagement, पहिला मजला, दीपमहाल इमारत, स्वामी समर्थ नगर, पिंपळभाट, अलिबाग, रायगड. क्रमांक 9623648916. सौ रश्मी कुंदन वाघे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.